परभणीमध्ये सोमनाथ सुरवंशी या तरुणाचा पोलिसांच्या मारहाणीमध्ये मृत्यू झालेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा परभणीच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेर आहे त्या ठिकाणी बा बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला दिलेलं जे दे पवित्र संविधान आहे ते संविधान ग्लासमध्ये ठेवण्यात आलेलं होतं आणि एका अत्यंत हरामखोर माणसाने तो काज फोडला आणि संविधानाचा अपमान केल्यानंतर त्या ठिकाणी उद्रेक झाला आणि परभणीमधले अनेक जे लोक होते तरुण होते महिला होते त्याला आणि त्यामध्ये पोलिसांनी जबरदस्त मारहाण केलेली आहे एक तर संविधानाचा अपमान केल्यानंतर जो त्यांना राग आला तो राग पोलिसांना या अत्यंत अवध होतो आणि तो जो राग आहे तो राग ज्या माणसानी अपमान केलेला आहे त्याच्यावर त्याने राग काढला तर ठीक होतो पण सोमनाथ सूरवंशी सारख्या एका लॉच्या सोडंटच्या वर त्याने अशा पद्धतीने मारहाणी केलेली आहे त्या माराणीमध्ये त्याचं मृत्यू झालेलं आहे असं असताना सुरेश धट जे आहे सुरेश धर हे संतोष देशमुख यांच्या आंदोलनामध्ये अत्यंत अग्रेसर आहे आरोपींना अटक करण्याच्यासाठी त्यांचा मोठा प्रयत्न त्यांचा होता आणि आहे आणि सर्व महाराष्ट्रभर संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यंशी या दोघांच्या मृत्यूच्या बद्दल हलवल करण्यात आलेली आहे आणि दलित आणि मराठा समाज सगळ्या महाराष्ट्रामध्ये एकत्र आलेला असताना सुरेश धस हे बी जे पीचे आमदार आहेत आमचे चांगले मित्र आहेत त्याने अशा पद्धतीनं म्हणजे सोमनाथ हे यांच्या मराणीमध्ये जे पोलीस आहे तर त्या पोलिसांमध्ये कोणाला लावू नये अशा पद्धतीची चुकी जीव घेतलेली असल्यामुळं आंबेडकर जनतेमध्ये मोठी नाराजी आहे सुरेश धज यांच्या स्टेटमेंटचा निषेध करतो आणि त्यांच्यासारख्या एका जबाबदार आमदाराने अशी भूमिका घेणं अत्यंत अयोग्य आहे आणि ज्या पोलिसांनी त्याला मारहाण केलेली आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे अशी आपली रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आपली मागणी आहे